हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Predecessor. प्रिडिसेसरचा मराठीत अर्थ पूर्ववर्ती, पूर्वाधिकारी, पूर्वसुरी, पूर्वज, मागील किंवा अदोरची कल्पना, योजना इत्यादी, आधीचे यंत्र किंवा आधीची गोष्ट वगैरे होत आहे. प्रिडिसेसरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The decision was made by my predecessor. दुसरा वाक्य आहे, My present car is much better than its predecessor. तिसरा वाक्य आहे, My predecessor worked in this job for 10 years. चौथा वाक्य आहे, Our new doctor is much younger than his predecessor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.